आज बनवलेली आहे विदर्भ स्पेशल recipe, ती म्हणजे आंबट घाऱ्या किंवा aanmbus gharya. गरमागरम आंबूस अशी घारी, त्याचसोबत गोड गुळाचा ताजा असा पाक, त्यासोबत भजी पापड, अगदी मस्त बेत होतो जेवणाचा. चला तर मग अगदी साधी आणि सोपी अशी recipe आहे, वेळ न घालवता recipe ला सुरुवात करूया. इथे मी भगर घेतलेली आहे, भगर ही अर्धा वाटी घेतलेली आहे. सर्व साहित्य ह्याच वस्तूने आपल्याला एका मोजून घ्यायचं आहे. त्यानंतर ही स्वच्छ धुवून पातेल्यामध्ये शिजत घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. पाणी हे थोडंसं जास्त घालायचं. भगर शिजल्यानंतर आपल्याला अगदी सैलसर हवी, मोकळी अशी व्हायला नको, यासाठी पाण्याचा वापर जास्त करायचा. भगर पूर्णपणे शिजून थंड झाल्यानंतर आपण यामध्ये ताक किंवा दह्याचा वापर करणार आहोत. दही किंवा ताक हे जास्त आंबट घ्यायचं नाही, कारण आपण हे बॅटर बऱ्याच वेळ फर्मेंट होण्यासाठी ठेवणार आहोत, त्यामुळे हे जास्त आंबट झालं तर चव फारशी छान येत नाही याची. त्यासाठी आता हे आपण संपूर्ण ताक यामध्ये ओतून घेणार आहोत. भगर पूर्णपणे थंड झाल्यानंतर हे ताक यामध्ये ओतलं आणि छान असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर ज्या पातेल्याने आपण भगर घेतली होती त्याच पातेल्याने आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. इथे मी 2 पातेले एवढं पीठ वापरलेले आहे. एक अर्धा वाटी भगर होती, त्यासाठी त्याच वाटीने 2 वाटी एवढं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. प्रमाण अगदी साधं सोपं आहे. यामध्ये थोडंफार गव्हाचं पीठ जास्त झालं किंवा भगरीचं प्रमाण जरी जास्त झालं तरी काहीच हरकत नाही, अजिबात recipe चुकवत नाही. साधी सोपी आणि अगदी पारंपरिक फार जुनी recipe आहे, बऱ्याच ठिकाणी अजून देखील बनवली जाते. इथे बघा छान असं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर मग हातानेच याला छान पीठ भिजवून घेतलेलं आहे. पीठ भिजवत असताना आपण जे थापून जे थालपीठं करतो त्या थालपीठाप्रमाणे आपल्याला हे पीठ असं सैलसर भिजवून घ्यायचं आहे, कारण ह्या घाऱ्या करत असताना घाऱ्या आपण लाटणार नाही आहोत, बोटाने अशा थापून घेणार आहोत. त्या हिशोबाने आपल्याला हे पीठ असं सैलसर करायचं आहे. यामध्ये थोडंसं आता पाणी देखील वापर केलेला आहे मी, घट्टसर वाटत होतं त्यासाठी. दही जास्त वापरलं तर बॅटर जास्त फर्मेंट होईल किंवा जास्त आंबूस अशा घाऱ्या लागतील आणि मग त्या खाण्यासाठी त्याची चव थोडीशी बदलेल, यासाठी इथे कमी दही वापरायचं आहे किंवा ताक वापरायचं आहे. सैलसर असं पीठ भिजवून ठेवलं, 5 ते 6 तासासाठी हे झाकून ठेवणार आहे, म्हणजे छान असं फर्मेंट होतं. 6 तासानंतर बघा पीठ छान फुललेलं आहे आणि आपण असं हातावरती घेतल्यानंतर त्याच्यामध्ये छान ग्लुटन असा क्रिएट झालेला आहे. ते बघा अगदी परफेक्ट असं पीठ तयार झालेलं आहे. आता इथे प्लास्टिकचा पेपर घेतलेला आहे, त्यावरती आपल्याला वाटीमध्ये पाणी घेतलं आहे. यामध्ये हात डीप करून हे प्लास्टिकला लावायचं, म्हणजे यावरती हे पीठ चिटकणार नाही. नंतर परत ओला हात करून पुरीसाठी घेतो तेवढं कणिक आपल्याला घ्यायचं आहे आणि असं बोटाने छान असं एकसारखं पातळसर तुम्हाला जमेल तेवढं पातळ करून थापून घ्यायचं आणि यामध्ये छोटंसं एक छिद्र पाडून घ्यायचं आहे. यामध्ये असं छिद्र पाडल्यामुळे संपूर्ण बाजूने एकसारखी अशी घारी आपली तळल्या जाते आणि छान फुलायला देखील मदत होते. आता या अलगद अशी हातावरती काढून आपल्याला गरम तेलामध्ये सोडायची आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची, नंतर थोडीशी मीडियम करायची आणि दोन्ही बाजूने एकसारखी अशी संपूर्ण फुलेपर्यंत घारी आपल्याला तळून घ्यायची. इथे बघू शकता दुसऱ्या बाजूला पलटल्यानंतर अगदी परफेक्ट अशी फुलून आलेली आहे. यामध्ये आपण सोडा, इनो, बेकिंग पावडर कुठलाही वापर न करता मस्त टम्म फुगलेली अशी घारी तयार झालेली आहे. recipe जर आवडली तर recipe ला लाईक आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील क्लिक करा, यामुळे तुम्हाला रोज अशाच नवीन recipe ची नोटिफिकेशन मिळेल. याच पद्धतीने राहिलेल्या सर्व घाऱ्या मी बनवून घेतलेल्या आहेत. त्याचसोबत तयार केलेली घारी 2 ते 3 दिवसासाठी अजिबात खराब होत नाही. दिलेल्या प्रमाणानुसार ताक किंवा दही आपण अजिबात आंबट घ्यायचं नाही, त्यामुळे जास्त घारी आंबूस होती आणि त्याचबरोबर कुठलाही आंबट पदार्थ हा जास्त काळ टिकत नाही, यामुळे घारी जास्त आंबट होणार नाही याची देखील काळजी घ्यायची. दही किंवा ताक वापरत असताना हे अतिशय आंबट वापरायचं नाही. आता बघा, हिवाळ्यामध्ये दारावरती ही काकवी अशी विकायला येते. आमच्याकडे याला पाक म्हणतात, तर काही भागामध्ये याला गुळाची काकवी असं देखील म्हणतात. गूळ तयार होण्याच्या अगोदर जे लिक्विड फॉर्ममध्ये गूळ असतो ते म्हणजे ही काकवी. अगदी चवीला उत्तम आणि त्याचसोबत छान चवीची अशी काकवी आहे. यासोबत मस्त आंबूस अशा घाऱ्या, गरमागरम भजी आणि सोबतच पापड. ही recipe नक्की एक वेळ ट्राय करून पहा. पुन्हा भेटूया अशाच एका साध्या सोप्या आणि नवीन recipe सोबत. ही recipe तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि recipe जर आवडली असेल तर फ्रेंड्स अँड फॅमिलीमध्ये नक्की शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या साध्या सोप्या आणि पारंपरिक recipe सोबत.